हाय हॅलो नमस्कार, पर्वची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे बुधवार, तर मी आता ऑफिसवरून वगैरे आलेली आहे आणि आता माझं बाकीचं काम वगैरे सर्व झालेलं आहे. मी जसं जसं व्हिडिओ जाईल तसं जसं आजच्या दिवसात काय होतं ते तुम्हाला, सॉरी आजच्या संध्याकाळमध्ये काय काय होतं ते तुम्हाला दिसेलच. तर तुम्हाला असं वाटत असेल की दिवसभराचं रूट सांगितलंच त्याप्रमाणे तुम्हाला ही माहिती आहे आणि माझ्यासारख्या बऱ्याच जणी अशा वर्किंग वुमन असतील तर आपलं आपल्याला खूप सकाळ सकाळ किंवा संध्याकाळी ऑफिसवरून आल्यावर खूप जेवण वगैरे करताना खूप धावपळ होते. ह्याच्यासाठी काही आपण थोडीफार पूर्वतयारी करून ठेवली तर आपल्याला थोडंफार कसं जेवण करायला मदत सो सोपं होईल. त्याच्यासाठी मी थोडंसं तुम्हाला मी कशा प्रकारे मसाले करायचे, कोथिंबीर वगैरे कशा प्रकारे स्टोअर करते ते तुम तुमच्यासोबत थोडंसं शेअर करते. तर तुम्हाला दाखवते मी कशा कसं स्टोअर करते. तर रोज रोजचा आपण जो स्वयंपाक होतो तो आपला पटकन व्हावा ह्याच्यासाठी मी थोडीशी इथे पूर्वतयारी करून ठेवते. त्यासाठी मी कोथिंबीर आहे ती पूर्ण साफ करून घेतलेली आहे व्यवस्थित अशी. त्याचबरोबर मिरच्या आहेत ह्याच्या देठ काढून घेतलेले आहेत. <clears throat> आला आहे हे आल्याचे छोटे छोटे म्हणजे ज्याप्रमाणे आपण भाजीत टाकतो तेवढ त्या प्र त्या आकाराचे असे पीस करून घेतलेले आहेत. आणि मी हे आता सर्व इथे ह्याच्यात ठेवत आहे. ह्या हे ह्यामध्ये कोथिंबीर ठेवायची आहे. इथे टिश्यू पेपर टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये अशी मी कोथिंबीर ठेवणार आहे जेणेकरून ही जास्त दिवस चांगली राहू शकते. त्याचबरोबर इथे ह्या मिरच्या आहेत, ह्या मिरच्याही आणि मिरच्याचे देठ काढलेले आहेत तेही एका डब्यामध्ये स्टोअर करणार आहे. ते खाली टिश्यू पेपर टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये ह्या सर्व मिरच्या आपण ठेवूया. आणि ह्या एकाच डब्यामध्ये मी मिरची आणि आलं ठेवून देते. खाली टिश्यू पेपर टाकलेला आहे सांगितलं तुम्हाला त्याप्रमाणे. आणि हे एकाच डब्यामध्ये मी स्टोअर करून घेते. हे स्टोअर केलेलं आहे आणि हा आता डबा लावून घेते. त्याचप्रमाणे इथे कोथिंबीर आहे, कोथिंबीरमध्ये मी कढीपत्ता एकत्र ठेवते. कोथिंबीर आणि कढीपत्ता हे दोन्ही एकत्र ठेवून देते. तर माझी सर्व कोथिंबीर वगैरे सर्व मसाल्याचं जे होतं ते सर्व सा क्लीन करून झालेलं, स्टोअर करून झालं ठेवलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला आज जेवणामध्ये काय केलं ते आज मी तुम्हाला दाखवते. तर जेवणामध्ये आज केलेलं आहे ही इथे मुशीची भाजी केलेली आहे. मुशी किंवा ज्याला मोरी बोलतात आपण ती. आणि इथे मुशीच फ्राय केलेली आहे. कुकरमध्ये भात लावलेला आहे आणि इथे एक, एक काकडी काढलेली आहे, त्याचं सलाड करायचं बाकी आहे. तुम्हाला तुम्हाला दाखवलंच होतं त्याप्रमाणे माझं जेवण वगैरे बनवून झालेलं आहे. आणि आज पर्व गेलेलं आहे शेजाऱ्यांकडे आणि मी पर्वला आणायला जाते आणि तिथून मला जायचं आहे आता भारवीला आणायला. भारवी गेलेली आहे ड्रॉइंग क्लासला.
तर तिथे ड्रॉइंग क्लासला मी जा जाणार आहे. भारवी पर्वला आधी घेते आणि मग ड्रॉइंग क्लासला जाते, तुमच्यासोबत शेअर करते. आता मी आणि पर्व भारवीला आणायला चाललेलो आहोत. भारवी क्लासला गेलेली आहे. इथे आहे पर्व. पर्व आहे का? क्लास तसा जवळच आहे, पण रात्र होते ना, साडेआठ पावणे नऊ वाजता क्लास सुटतो, म्हणून घ्यायला जा घ्यायला जाते. रोज संदीप जातात, पण संदीप आज लेट येणार आहेत म्हणून.
मला पण क्लास ठेवलाय.
हो, पर्व आणि पर्वही क्लासला जातो.
मला पण क्लासला जायचंय.
ती बघ आली.
नाही मिळत गिटार. आई, आई, व्हिडिओवर बोल माझ्याकडे गिटार.
आम्ही भारवीला घ्यायला गेलेलो, पण तिचा आज क्लासला पाच मिनटं लवकर सुटला, ती अर्ध्या रस्त्यातच भेटली आणि आम्ही आलो. आणि येताना मी थोडीशी भाजी वगैरे घेतली आणि भारवी गेली पुन्हा त्या घरी गेली. तिचे बुक्स म्हणजे उद्याच्या टाईम टेबलनुसार बुक्स वगैरे भराय बॅग भरायची असते म्हणून आता आम्ही जातो घरी आणि नंतर बोलतो तुमच्याशी. है ना. आणि पर्व बघा इथे, पर्वला काहीतरी पाहिजे म्हणून पर्व असा रागावलेला आहे. आता वाजलेले आहेत पावणे नऊ वाजलेले आहे. थोडेसे कपडे वगैरे आहेत ते फोल्ड वगैरे करून ठेवते. पर्व इथे कार्टून बघतो आणि त्याच्यानंतर आम्ही जेवतो. आज संदीप लेट येणार आहे, त्याच्यामुळे मी म्हणून मी आज आज आम्ही मार्केटला गेलो ना, इकडूनच थोडीशी उद्यासाठी जी भाजी लागणार होती ती थोडीशी घेतलेली आहे. कारण संडेलाही मा मार्केटला भाजी म्हणजे गेलो गेलो नव्हतो, भाजी घेऊन आलो नव्हतो, नाही तर आम्ही आठवड्याची भाजी एकत्रच घेऊन येतो म्हणून. आता थोडंसं हे कपडे वगैरे ते फोल्ड करते आणि नंतर जेवतो वगैरे आणि बोलतो तुमच्याशी पुन्हा.